नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
मंगळवेढा तालुक्यातील पदाधिकाऱ्याच्या वतीने शिवसेना नूतन पक्षप्रमुख यांचा सत्कार संपन्न. मंगळवेढा प्रतिनिधी. लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय, मंगळवेढा येथे शिवसेना तालुका पदाधिकाऱ्यांची बैठकीमध्ये नूतन तालुका प्रमुख प्राचार्य येताळा भगत व शहरप्रमुखपदी दत्ता भोसले यांची निवड झाल्याबद्दल तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. शिवसेना भवन, मुंबई येथे पार पडलेल्या बैठकीमध्ये केलेल्या मार्गदर्शनानुसार तालुका, शहर व तालुक्यातील सर्व शाखा प्रमुखांना शिवसेना लक्ष 2024 अभियानाची रचना सांगण्यात आली. गाव शाखा, वाड्या वस्तीवर शिवसेनेची शाखा कार्यरत करून घराघरात शिवसेनेचे विचार पोहोचवण्याचे काम करण्याचे आवाहन करण्यात आले. ग्रामपंचायती प्रभागनिहाय पदाधिकारी नेमून तालुक्यातील बूथवर शिवसेना पक्षाच्या बूथ प्रमुख वा BLAच्या नेमणुका करण्यात येणार आहेत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्याबद्दलची वाढती सहानुभूती यामुळे अनेकजण पक्ष संघटनेत काम करण्यास उत्सुक आहेत. त्यांना पक्षात प्रवेश देऊन सन्मानाची पदेही देण्यात येणार आहेत. आज तालुक्यातील रस्त्याची अवस्था दयनीय आहे. नव्याने केलेले रस्तेही निकृष्ट दर्जाचे झाल्याने उखडत आहेत. तालुक्यात अवैध धंदे वाढत आहेत. याचा त्रास सर्वसामान्य कुटुंबांना, महिला भगिनींना होत आहे. यावर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना याबद्दल विचारणा येणार आहे. संपूर्ण तालुका दुष्काळाचे चटके सहन करतो आहे. उजनी कॅनॉलची कामे अपूर्ण कामामुळे उजनीचे पाणी तालुक्यात येऊन 40 वर्षे होत आली. तालुक्याच्या वाट्याचे 100% पाणी आजही मिळत नाही. म्हणून तालुक्यातील जनतेवर होणारा शिवसेना कदापि सहन करणार नाही. रस्ते विकास महामंडळाच्या चुकीमुळे बोराडे रस्त्याच्या संबंधित शेतकऱ्यांना व बोराडे, मुंढेवाडी, सिद्धापूर, तांडोर, अरळी नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
याबद्दल संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांनी झालेली चूक दुरुस्त करावी, अन्यथा शिवसेना स्टाईल आंदोलनाला सामोरे जावे लागेल, असे प्राचार्य येताळा भगत यांनी सत्काराला उत्तर देताना म्हटले. यावेळी जिल्हा उपप्रमुख तुकाराम भोजने, तालुका समन्वयक श्रीशैल कुंभार, शहर प्रमुख दत्ता भोसले, उपतालुका प्रमुख गंगाधर मसरे, संभाजी खापे, बीजी मुजावर, अरुण मोरे, विभाग प्रमुख बाळू सरवळे, अंबादास एडवे, रमेश चोपडे, मेजर सुरेश नरळे, दीपक आसबे, हनुमंत कोरे, रमेश ढगे, सलीम खतीब, ग्राहक कक्ष तालुकाध्यक्ष दत्ता कळकुंबे, शाखाप्रमुख युवासेना उपजिल्हाधिकारी बंडू चव्हाण, युवासेनाधिकारी किरण जोरवर व मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. सभेची प्रस्तावना व आभार ज्येष्ठ शिवसैनिक श्री निवृत्ती जाधव सर यांनी मानले.